नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई बाजार समितीचा कांदा बाजार भाव, तर वाशी मार्केटचा कांदा बाजार भाव. तर मुंबईमध्ये वाशी मार्केटमध्ये आज आवक कशी आली आणि कांदा बाजार भाव कसा निघाला आहे, चला तर जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आजचा मुंबईचा रिअल कांदा बाजार भाव. तर बाजार समिती आहे मुंबई, कांदा आहे उन्हाळ. तर उन्हाळ कांद्याला मुंबई बाजार समितीमध्ये आज आवक आलेली आहे आठ हजार आठशे त्रेचाळीस क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात असून मुंबईमध्ये कमीत कमी दर एक हजार रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच सरासरी बाजारभाव मुंबईमध्ये तेराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल इतका दर आहे. तर जास्तीत जास्त दर मुंबईमध्ये सतराशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर मुंबईमध्येही कांदा दरात वाढ बघायला मिळत आहे. तर हे होते मुंबईचे कांदा बाजार भाव.